नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. नेत्यांच्या आदेशान्वये उपविभागीय अधिकाऱ्यांकडून कालव्याची पाहणी, समस्या न सोडविता अधिकाऱ्यांनी काढला पळ, शेतकऱ्यांकडून नुकसानीची मागणी. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या शेतीची पूर्णतः झालेल्या नुकसानीची पाहणी करण्याच्या नेत्यांच्या आदेशानुसार पाहणी करण्यासाठी आलेल्या गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या समस्येचे निराकरण न करता अर्धवट पाहणी करून पळ काढला. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीने अतिप्रभावित लाखांदूर तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या हजारो हेक्टर शेतीचे पूर्णतः नुकसान झाले. यात सदोष व अपुऱ्या बांधकामाचा मोठा वाटा आहे. शेतकऱ्यांनी ही बाब पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आलेल्या सर्व लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून दिली असता त्यांनी तात्काळ गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या अधिकाऱ्यांकडून कालव्याची पाहणी करण्याचे निर्देश दिले. लोकप्रतिनिधींच्या आदेशानुसार कालव्यांची आणि शेतीच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी गोसेखुर्द डाव्या कालव्याचे उपविभागीय अधिकाऱ्यांसह विविध अभियंता थेट मोहर्णा परिसरातील बांधावर पोहोचले. यावेळी दोनाड, खैरणा व मोहर्णा येथील शेतकरी बांधव हजर होते. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांनी पाहणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांसमोर शेतसंबंधाने व कालव्याच्या सदोष बांधकामाच्या विविध समस्या मांडल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांसमोर प्रश्नांचा भडीमार केला. दरम्यान शेतकऱ्यांनी तत्काळ मदतीची मागणी केली असता समस्याचे निराकरण न करता गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या अधिकाऱ्यांनी अर्धवट पाहणी करून पळ काढला. त्याचप्रमाणे झालेल्या नुकसानीबद्दल आणि कालव्यांच्या समस्येबद्दल मागील चार दिवसांपासून येथील पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत यांनी मुख्य अधिकारी मोरे यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क केला असता त्यांनी चोवीस जुलैला उपविभागीय अधिकाऱ्यांसह काही अधिकाऱ्यांना पाहणी करण्यासाठी पाठविले होते. मात्र अधिकाऱ्यांनी अपूर्ण पाहणी करून पळ काढला. एकीकडे गोसेखुर्द डाव्या कालव्याच्या चुकीच्या व ढिसाळ बांधकामामुळे शेतकऱ्यांच्या शेतातून पाणी निघेनासा झाला आहे. त्यामुळे हजारो शेतकऱ्यांचे रोवणे व परे सडलेले आहेत. दुबार पेरणी करूनही पीक हातात येईनासे झाले आहे. पावसाचा अर्धा हंगाम निघून गेल्याने शेवटी सरकारकडून मदतीशिवाय पर्याय दिसतच नाही. त्यामुळे सरसकट नुकसान भरपाईची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. लाखांदूर तालुक्यात जवळपास प्रत्येकच भागात फुटलेल्या कालव्यांचा प्रकोप आहे. या तालुक्यात कालवांच्या सदोष बांधकामामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली येऊन दरवर्षी नुकसान सहन करावा लागतो. याबद्दल मुख्य अधिकारी मोरे यांना सांगितल्यावर ते शेतकऱ्यांना उर्मट पद्धतीची उत्तरे देत असल्याचे अनेक शेतकरी सांगतात.
गत काही वर्षांपासून स्थानिक पाहुणगाव येथे एक कालवा फुटल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत होते. त्याबद्दल मोरे यांना सांगितल्यावर ते शेतकऱ्यांना उडवाउडवीची आणि उर्मट उत्तरे देत असल्याचे शेतकरी सांगायचे. यावर्षी आता त्या कालव्याच्या दुरुस्तीचे काम झाले असले तरी याच गावात आता दुसरा कालवा फुटल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. याबद्दल सुद्धा शेतकरी मुख्य अधिकारी मोरे यांना सांगतात, मात्र त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष करण्याचा पवित्रा घेतला की काय, ते लक्ष देत नसल्याने येथील शेतकऱ्यांनी ही समस्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून मांडण्याचा आग्रह धरला.